हॅलो,
हॅलो, हा बोला ताई.
ते ताई अनुभव शेअर करत होतो, तुम्ही रात्री उचललाच नाही.
अहो ते गावी आली आहे ना ताई, गावी काय होतं 7-7:30लाच एकदम शांत होऊन जातं गाव.
हा, खेड्यात.
हो, खेड्यामध्ये. आणि मग इथं पण अगदी हळू जरी बोललं ना ताई, एवढा सगळीकडे आवाज जातो ना गल्लीमध्ये.
हा.
मग लोकांना वाटतं एवढ्या रात्री कोणाशी बोलते.
शाळा नाही ना, शाळा तुमची मॅडम ताई?
मी आता ह्या महिन्यात रिटायर होणार आहे ना ताई.
हा हा, मी ऐकलंय ना तुमच्या अनुभवातून बऱ्याच वेळेस.
हा, मग आता रिटायर होणार आहे तर मग मी काय आता सुट्टी घेतली आणि जरा गावी आली आहे माझ्या पुतणीचं बाळ बघायला.
हा, असं आहे का?
हा.
अनुभव मग संध्याकाळी शेअर केला तर का आता?
तुम्हाला आता आहे का वेळ?
हो, मी सांगू शकते ना.
हा, मग सांगा ना ताई.
भगत ताई माहीत असते ना तुम्हाला, भगत ताई?
अहो मीच देते ना सगळ्यांना नंबर भगत ताईंचा.
हा, मग ते काय झालं, भगत ताईंचा त्यांच्याकडून मी सेवा घेतली होती.
हा. नाही, तुम्ही आधी कुठून बोलता ते सांगता ताई?
मी इकडं बीड जिल्ह्यातून बोलते ताई.
बरं बरं.
बीड जिल्ह्यातून.
आणि हा,
तर नाव नको सांगायचं, जाऊ द्या.
नाव नका सांगू. आणि मग तुम्ही भगत ताईंकडनं सेवा घेतली का?
हा, तर माझा भाऊ बोलत नव्हता ना मला असंच.
हा. अच्छा अच्छा. हा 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 हा.
मग मी लई टेन्शनमध्ये आले, तो बसता बोलत नव्हता, ब्लॅकलिस्टला नंबर टाकला.
बाई गं.
मग मला ताईंनी सेवा दिली गणपतीची.
अच्छा. हा हा.
मग त्याच्यामध्ये तारक मंत्र, गोरख अष्टक स्तोत्र, परत अजून 3 अध्याय, बरीच सेवा दिली ताईंनी.
हा हा हा.
मी ती रोज करते.
हो. हा.
आणि त्यांनी सांगितलं, त्या दिवशी त्यांनी सेवा दिली ना ताई, त्या दिवशीच माझ्या चपातीवर सेम गणपतीचं दर्शन झालं मला, सेम.
अय्या, मग तो फोटो पाठवा ना ताई.
हाया पाठवते ताई. सेम म्हणजे मी मला 4-5 वाजता सेवा दिली, 6 वाजता मी स्वयंपाकाला बसले ना, तर पहिल्या दुसऱ्या चपातीवर मॅडम मला गणपतीचं दर्शन झालं.
हा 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 हा.
म्हणजे बघा ना किती हे
वा, किती छान ना.
खूप छान. आणि नंतर काय झालं, मी 2-4 महिने आपली सेवा चालू केली, जशी होईल तशी, पण रोज म्हणजे समजा काही अडचण असेल तर ती बंद व्हायची ना, सुतक किंवा विटाळा असं तसं.
हा हा हा. हा हा हा. हम्म हम्म हम्म.
आणि नंतर मी दिवाळीला गेलं, मग त्यांनी माझा एक आता ब्लॅक लिस्टला नंबर होता तो काढला.
अरे वा.
हा बघा ना.
हा.
आणि परत काय झालं, माझ्या मुलांना बी बोलत नव्हता, म्हणजे आम्हाला कोणालाच बोलत नव्हता तो.
अरे बापरे.
मुलांना आता त्या सेवेने तो बोलायला बी लागला.
अरे वा.
म्हणजे एवढं नाही बोलला अजून, पण बोलतोय, म्हणजे 2-4 शब्द होईना बोलतोय.
स्वतः. हा, मग किती बरं वाटतं ना तेवढंच.
नाहीतर खूप म्हणजे त्यांच्या सेवे एवढा अनुभव आला ना खूप.
आणि तो का बरं असं केलं होतं भावाने, का बरं तो?
हा, ते का केलं तर काय झालं, त्याला आमची भाषी म्हणजे आता मुलांचं तर तुम्हाला माहिती, मुली कमीच.
हो हो.
आणि त्याला आम्ही देऊ देऊ म्हणलो, त्याने काय आता नोकरीला नाही लागला काही नाही. आणि नोकरीला नसल्यामुळं आता कसं आहे, मुलीला लोक देत नाहीत ना मुली.
हा हा. बरोबर, म्हणजे तुमची मुलगी देणार होते का तुम्ही?
नाही नाही, आमची नाही, आमच्या नंदेची.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हा, नंदेची मुलगी द्यायची होती, तिची आई म्हणली आता नाही द्यायची, म्हणजे काही करत नाही काही नाही. आणि त्यांचं कसं होतं थोडं म्हणजे ते बोलत चालत होते दोघं जण त्यांचं.
हां, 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 हां.
आणि त्या मुलीने काय केलं की तुझ्याच बहिणीच्या आणि तुझ्याच मेहुण्याच्या हातात आहे म्हणून ते काय झालं आम्हाला ते मग तो फुगला ना आमच्यावर, रुसला आम्हाला.
हो.
म्हणजे ते बरंच त्यांनी प्रकरण केलं आमच्या बरं.
अगो बाई! हो का?
म्हणजे मुलीचा नाद लागला, तुम्हाला तर माहिती मुलांचं काय, ते मारायला भ्यायचे नाहीत एखाद्याला.
हो. हो, खरंय, खरंय.
आणि प्रेम कसं असतं, आंधळं असतं, आंधळं.
आंधळ असतं. मग त्या मुलीचं दुसरीकडे लग्न केलं का भाचीचं तुम्ही?
नाही केलं अजून,
अच्छा.
नाही ते लग्न नाही झालं. म्हणलं जाऊ दे आता स्वामी तुमच्याच सगळं ह्याच्यात आहे.
मग तू ते दोघं आता बोलत नाही ना?
नाहीच बोलत आता ते.
हां, हां.
तो आता पोलीस भरतीची तयारी करतोय ते.
हां, मग त्या निमित्ताने तो करेल तरी काहीतरी.
नाही आता कसं आहे, आणि आमच्या ते आम्ही मराठा असल्यामुळे मराठ्याचं मॅडम इतकं आहे की पोरींचं म्हणजे नोकरी पाहिजे, शेती पाहिजे, काम बी नको, लय म्हणजे लय.
हां.
आणि हुंडे मग
नाही, हल्लीच्या मुलींची जास्तच नाटकं आहेत.
हा ना, काहीच करायचं नको म्हणतात.
बरोबर आहे.
आणि दुसरा अनुभव कसा आला, म्हणजे मी 16 सोमवाराचं व्रत पण धरते ना, तर महादेवाची मला अशी परिस्थिती ती कंटिन्यू स्वप्नात स्वाप येते, दर्शन होतं मला.
हां. हां, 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 हां.
मी तुम्हाला अनुभव शेअर बी केला असं नाही का, मी म्हणलं मला 16 सोमवाराचं पहिल्या सोमवारी मला दर्शन दिलं घरामध्येच त्यांनी.
अरे वाह! हं. हो, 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 हो.
मी केलता ना, आत्ता बी ना मी दर सोमवारी गेले ना मला काही ना काही दिसतं नाही गे, म्हणजे त्यांचं दर्शन होतंच मला स्वप्नात कंटिन्यू.
अरे
माझ्या दर सोमवारी म्हणजे ते येतात माझ्या स्वप्नात.
किती छान हो ताई. <chuckles>
आणि छोट म्हणजे असे खूप अनुभव आहेत, म्हणजे माझ्या लक्षात चालता चालता येतात. म्हणजे हा ताई आत्ता परवाचा गुरुवार होता ना, मी म्हणलं स्वामी तुम्हाला चाफ्याची फुलं आणायची.
हां. हां.
मी लई तळमळ केली ताई, पण मला चाफ्याची फुलं सापडलीच नाहीत.
आई गं! हां, हां, हां.
दिवसभर मी टेन्शनमध्ये.
हां.
आणि संध्याकाळी मी आता गोरखष्टाचं स्त्रोत म्हणलं, आता मी म्हणतेच 51 वेळेस, काही घरात कोणीच नाही, निखळ चाफ्याचा वास,
हां. अरे बापरे!
चाफ्याचाच वास माझा असा कंटिन्यू. मी असे डोळ्यातून रडायला लागले ताई, आता मी कधी घेऊन कधी नाही. मी म्हणले कसं काय शक्य म्हणले असेल. मी म्हणलं देवा मी तुम्हाला आज दिवसभर चाफ्यासाठी लई झाले, पण लगेच ताई मला अर्धा तास ते वास येत होता, अर्धा तास.
हं. किती छान, किती छान हो ताई. खूप सुंदर अनुभव.
निखळ चाफ्या
मी हे शेअर करते हां ताई.
नाही ऐका ना, एवढा चाफ्याचा वास ना, असे तर किती अनुभव असे चालता चालता रोज अनुभव आहेत काही ना काही मनातल्या गोष्टी.
हां. ते ना असे लिहून ठेवायचे ताई. <coughs> म्हणजे कसं हा अनुभव आला थोडक्यात 2 शब्दात लिहून ठेवायचा.
कसं
म्हणजे मग ते पटापट आठवतात आपण सांगताना.
हा ना. आणि ताई एक दुसराच एक अनुभव होता, एक साधी बाई आमच्या गावातली, ऐका ना, तिच्या नवऱ्याचा ते आपिंड्या झालता, ती पण अशी चालता बोलता म्हणजे श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणजे तिने मला सांगितलं.
हां, हां. अच्छा, हां. हं.
आणि तिला ऑपरेशन करायला नेलं तर 50,000 रुपये सांगितले डॉक्टरांनी.
हां. बापरे!
आणि ऐका, तिथंच तिला कुठं ते नसते का दवाखान्यावर ते माणूस नसतं का राखणदार काहीतरी असं, वॉचमॅन आला आणि तो म्हणला तुम्ही इथं नका ऑपरेशन करू.
हां, वॉचमन. हां. हां.
त्यांनी त्यांना दवाखान्याचा ॲड्रेस दिला, आपला स्वतःचा नंबर दिला आणि म्हणले तुम्ही ह्या ह्या दवाखान्यामध्ये जा. तिथं फक्त 17,000त त्या माणसाचं ऑपरेशन झालं मॅडम.
हं. अय्या!
आणि नंतर त्यांनी बघा,
बघा. मग ते स्वामीच आले की नाही ताई?
हां, स्वामीच आले. ते कसं पितेत ना त्यांचे मालक.
हो.
आणि ती बाई म्हणजे काहीच नाही करीत नाही की श्रद्धा म्हणजे ते बी माझं ऐकून ऐकून असं.
बघा ताई.
आणि त्यांनी मग मला एके दिवशी सांगितलं स्वतः असं झालं. मग मी म्हणलं मी तुम्हाला सांगते. आणि नंतर त्यांचे कुठे गेले, दवाखान्यात गेले, ॲडमिट केलं मॅडम, ते कुठे गेले त्यांना काहीच कळलं नाही.
<chuckles> हां. बघा ताई.
म्हणजे त्या बाईने मला सांगितलं मॅडम, मला असं डोळ्यातून माझ्या पाणीच आलं.
बरोबर, बरोबर ना ताई.
म्हणलं की सर्वसामान्याला सुद्धा आपण तर लिहिलं वाच.
आहेत आपले स्वामी गरिबांसाठी आपले स्वामीच आहेत ताई आपल्या.
आणि मॅडम 50,000 कुठं, 17,000 कुठं, ऑपरेशन झालं 17,000त ते माणूस ऑपरेशन करून घरी आलं.
मग तेच ना. बापरे! किती सुंदर अनुभव ताई. मला फक्त ते गणपतीचा फोटो पाठवा तुमचा. हां.
100% आहे. हा, ह्याच नंबरवर ना?
लगेच पाठवा. हां, लगेच पाठवा हां.
हा हा, लगेच पाठवते.
हां, श्री स्वामी समर्थ ताई, मी शेअर करते हां.
हा हा हा, श्री स्वामी समर्थ.
हां.
हो हो हो.